अंबाजोगाई शहरात गेल्या आठ वर्षापासून पतंगे डिजिटल बॅनर प्रिंटिंगच्या माध्यमातून ग्राहकाच्या सेवेत उत्तम दर्जाचे काम होत असताना आपल्या असंख्य ग्राहकांच्या असंख्य मागणीनुसार पतंगे डिजिटल यांच्याकडून नुकतीच एच डी क्वालिटी व तात्काळ सेवा देणारी डिजिटल बॅनर प्रिंटिंग करणारी अत्याधुनिक मशिनरी खरेदी केली आहे. अंबाजोगाई शहरात प्रथमच ही मशीन आणली आहे, ज्याचा शुभारंभ अंबाजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला अंबाजोगाई शहरातील विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार मोठ्या संख्येत उपस्थित राहून पतंगे डिजिटल चे व्यवस्थापक श्री गणेश पतंगे व श्री भरत पतंगे यांना शुभेच्छा दिल्या. छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी असलेल्या नगर परिषदच्या कॉम्प्लेक्समध्ये पतंगे डिजिटल बॅनर प्रिंटिंगचे कार्यालय असून या कार्यालयात नुकताच या मशिनरीचा शुभारंभ झाला. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नमस्कार, मी गणेश भरतराव पतंगे. पतंगे डिजिटल हा माझा व्यवसाय छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आठ ते नऊ वर्ष झालं. गेले दोन हजार सोळा रोजी आपण युनिट चालू केलेलं होतं. Banner printing, digital banner, sticker, visiting card, लग्नपत्रिका, brochure, school stationery, bill book अशी बऱ्याच प्रकारची प्रिंटिंगची कामं आपल्या इथे चालू आहेत. आठ ते नऊ वर्ष झालं व्यवसायाला. <clears throat> वेळेनुसार अपग्रेडेशन दुकानामध्ये करावं या संदर्भामध्ये आपण जुन्या मशिनरी काढून नवीन अपग्रेडेशनची मशीन आणलेली आहे. तुम्ही पाहू शकता, फ्लेक्स प्रिंटिंगची मशीन आणलेली आहे. आता सध्या आपण बाराशे square foot per hour printing काढत आहेत. पहिले आपण चारशे square foot per hour printing काढत होतो. ज्या पद्धतीने स्पीड वाढलेली आहे त्या पद्धतीने सुद्धा क्वालिटी आपली वाढलेली आहे. थ्री एक्स क्वालिटी आणि थ्री एक्स स्पीड झालेली आहे.